महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनी स्थापिलेला बुद्ध धम्म, त्याच बुद्ध धम्माच्या वाटेवर मार्गक्रमण करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला त्यांनाही अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास 2024चा 34वा दिवस आहे. आज तारीख आहे 23/8/2024 आणि आज आपण पाहत आहोत बालवग्ग गाथा क्रमांक 5, ज्यात म्हटले आहे की याव जीवंपी चे बालो पंडित परिरूपासती न सो धम्म विजानती दब्बी सुपरंस यथा. अर्थात अज्ञानी मानव जीवनभर बुद्धिमंतांच्या सोबत राहिला तरी त्याला सुसिद्धांत अर्थात धम्म समजत नाही, जसे पळीला वरणाचा स्वाद समजत नाही. जर मनुष्य आपल्याला सर्वज्ञ, सर्वोत्तम आणि सर्वोच्च समजत असेल आणि इतर सर्व तुच्छ समजत असेल तर त्यावर इलाज नाही. आयुष्याचा आनंद घ्यायचा असेल तर त्यासाठी काही सिद्धांत, काही नियम आवश्यक आहेत. त्यासाठी खरे तत्त्वज्ञान समजणे गरजेचे आहे. ही सारे तत्त्वे अर्थात धम्म हा धम्म जाणणाऱ्याकडूनच समजला जातो. म्हणून बुद्ध, धम्म आणि संघाला शरण असावे आणि त्यांची ती तत्त्वे समजून घ्यावी. पण अज्ञानी असं करत नाही, त्यामुळे तो सर्व धम्मवंतात राहतो, परंतु तो धम्म जाणू शकत नाही. म्हणून पळीला वरण तिखट आहे की गोड आहे असं स्वाद समजत नाही, तसेच अज्ञानीचे असते. त्याला पुण्य, दान, धम्म, तत्व, दुःख ह्या बाबतीत काहीही समजत नाही, तो रिकामाच राहतो. म्हणून तथागत बुद्धांनी मधील गाथा क्रमांक 5 मध्ये म्हटलेलं आहे, अज्ञानी मानव जीवनभर बुद्धिवंतांच्या सोबत राहिला तरी त्याला सुसिद्धांत समजत नाही, जसे पळीला वरणाचा स्वाद. आज इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.